नमस्कार, मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह मध्ये सर्व दर्शकांचं स्वागत. दर्शकांनो, आज आपण आलेलो आहोत कंधार येथील जामकर गल्लीमध्ये, जी की या ठिकाणी एक इमारत कोसळली आहे. माझ्या पाठीमागे पाहू शकता आपण, आणि ही इमारत निजामकालीन आहे. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं येथील प्रशासनाला इथल्या महिलांनी, इथल्या नागरिकांनी विनंती केली होती की या ठिकाणचा जो कोसळलेली इमारत आहे तो पटकन तात्काळ उचलण्यात यावी, परंतु मागील 4 दिवसांपासून या ठिकाणी फक्त प्रशासनाचे लोक येतात आणि नोटीस लावून या वाड्याला जातात, असं या ठिकाणच्या वास्तविक करणाऱ्या लोकांचं म्हणणं येत आहे.
अजिबात नाही. आम्ही 2016 पासून प्रशासनाला विनंती अर्ज करत आहोत, तरी पण सुद्धा कोणी येऊन बघत सुद्धा नाही. आता तर जास्त पावसामुळे बिल्डिंग कोसळून 3 दिवस झाले तरी सुद्धा कोणी इकडे येत नाही. आमच्या घराचे म्हणजे पूर्ण दार बंद झालेलं आहे. आम्हाला राहण्याची सुद्धा व्यवस्था नाही. आम्ही शेजाऱ्याच्या घरी राहतो. आमचे लेकरं बाळ काय करायचे? आमचे काही प्रशासन काही जीवितहानी होण्याची वाट बघत आहे का? आमची पूर्ण गल्लीच उपोषणाला बसणार आहे आता नाही आलं कोणी पाहायला तर.
हे पूर्ण
तुमच्या आता नेमक्या मागण्या काय राहणार आहेत प्रशासनाकडे?
आमच्या मागण्या काही राहणार नाहीत. आमच्या मागण्या फक्त काय आहे ते प्रश्न नाही यावे, हे बिल्डिंग उतरून आम्हाला रस्ता साफ करून द्या. आमचे लेकरं 4 दिवस झालं बाहेर आहेत, हे कोणीच दखल घ्यायला तयार नाही. आम्ही इथं उपोषण कर म्हणून ह्याच ठिकाणी बसणार आहोत रात्रंदिवस. केव्हाही बिल्डिंग आमच्यावर कोसळली तर तुम्ही जिम्मेदार राहणार सरकार, पण ह्याची तुम्ही पूर्ण काळजी घ्यावी.
पिढ्यांपासूनच ही वाडा आहे जुना बांधलेला, तो इथं कोणी राहत नसल्यामुळं पडित आहे. तर आज ते पावसानं 7 वर्ष झालं आम्ही ते हे केले होतं, तिथं अर्ज केल्या की नगरपालिकेमध्ये येऊन त्याला पाहावे, ते आमच्या खाली कोसळून आमची जीवितहानी होण्याची शक्यता आहे, तरी कोणी यायला तयार नाही. शेवटी आज 3 दिवसापूर्वी तो कोसळला. आज 2-3 घरं इथं बंद आहेत. सगळे त्या घरचे लेकरं बाळ दुसरीकडे राहिले, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था नाही, काही नाही, तरी आज सरकार येऊन बघायला तयार नाही. आम्ही जर हे कोणी नाही आलं तर आम्ही इथं उपोषण करणार आहोत. जोपर्यंत आमच्या अंगावर कोसळून एखाद्याचा जीवित हानी होईल तेव्हा सरकारनं येणार आहेत का इथं?
तोपर्यंत
पासून आम्ही अर्ज दाखल करत आहोत. प्रत्येक वर्षी येऊन फक्त ते नोटीस जे आहे बिल्डिंगला चिटकून जात आहे प्रशासन, पण त्यांना जाण केव्हा येणार आहे? एखादी जीवितहानी झाल्यानंतर. जसं तुम्ही पाहता की 3 दिवसापासून बिल्डिंग पडलेली आहे. आधी थोडा भाग पडला होता, आता जवळपास अर्ध्याच्या वर भाग पडलेला आहे आणि आमचं घर जवळच आहे. जर आम्हाला काही झालं तर कोण जबाबदार आहे? आणि आम्ही त्या घरमालकाला पण फोन करण्याचा प्रयत्न करत आहोत, ते पण उचलत नाहीत किंवा त्यांचा कॉन्टॅक्टही होत नाही. मग आम्ही कुणाकडे आमच्या मागण्या मांडावं? कोण आम्हाला मदत करणार? जर यावेळेस जर प्रशासनाने काही हे केलं नसेल तर एखाद्याचा जीवितहानी झाल्याशिवाय त्यांना काही जाग येणार नाही असं वाटतंय. त्याच्यामुळे आम्ही इथंच उपोषणाला बसणार आहोत. जे होईल ते आता तेच पाहतील.
ही नम्र विनंती आहे की 3-4 दिवस झालं बिल्डिंग पडलेली आहे, तरी कोणी येऊन पाहायला तयार नाही. आणि इथे शाळा जवळ असल्यामुळे छोटे छोटे लेकरं असतात, कोणाचा प्राण जाईल, कोणता दगड कोणाच्या अंगावर पडला तर कोण जिम्मेदार आहे? आणि आम्ही जवळपास 4, 5, 7 वर्ष झाले त्यांना नगरपालिकेमध्ये कारवाई चालू आहे. आम्ही अप्लिकेशन देत आहोत दरवर्षी पावसाळ्यामध्ये, आणि ते नगरपालिका काय करते, एखाद्या दिवस नोटीस आणून घराला लावून टाकून देते, बस संपला काय विषय. आता समजा इथं जर कोणाचं जीवितहानी झाली तर जिम्मेदार कोण आहे यांचा? हा, आज 3 दिवस झाले तर ते घरवाले बाहेर झोपाले, लेकरं बाहेर आहेत, जेवण बाहेर आहेत. हा, हे काय मला तर वाटायला स्वातंत्र्यामध्ये आम्ही नाहीत, परत स्वातंत्र्यामध्ये आम्ही आहोत.
साहेब येऊन बघून,
हा हा हा.
सीओ साहेबांनी येऊन पाहून गेले तरी पण सीओ साहेबांनी काही दखल घेतली नाही. सीओ साहेब का जीवितहानी होण्याची वाट पाहत आहेत का? हेच प्रश्न आहे आमच्या प्रशासनाला.
दिवसाखाली कोसळलेला आहे आणि ह्या 3 दिवसाच्या अगोदर आम्ही इथं वाड्याखालीच खेळत होतो. जर हे वाडा 3 दिवसाच्या अगोदर पडला असता, आम्ही त्याच्या अगोदर पूर्ण दिवस या वाड्याखाली खेळलेलो आहोत. जर हे वाडा कोसळला असला तर याचा आमच्या जीवाचा जबाबदार कोण होता? आमचा जीव गेला असला तर कोण राहत होतं जबाबदार? हे मला प्रशासनाला खूप मोठा प्रश्न विचारायचा आहे. प्रशासन याच्याबद्दल काय करते? येते, नोटीस लावते आणि जाते. दुसरं काय करायला प्रशासन? प्रशासन काहीच करणार गेली. आम्हाला जर आता इथं आमचा जीव गेला असता रात्री झोपल्या झोपल्या तर कोण जबाबदार असला असता? आम्ही आता इथंच बसणार आहोत, उपोषण करणार आहोत, जोवर प्रशासन येऊन इथलं साफ करून जात नाही.
इथं कोणी येऊन विचारायला सुद्धा तयार नाही.
बोल बाई,
रविवारी दिवसभर लेकरं इथं खेळले.
नीती.
सोमवारी योगायोगानं सुट्टी शाळा होती म्हणून लेकरं शाळेला गेले. सगळे येणं जाणं इथूनच आहे, शाळेच्या पण लेकरायचं, ठाकरे शाळेच्या, आणि आमचे पण लेकरं इथंच खेळते. रविवारी दिवसभर खेळले लेकरं. जर त्या दिवशी असले तर एक पण लेकरू आमच्या हाती लागलं नसतं. प्रशासन काय केलं असतं सांगा याच्यावर. फक्त येऊन नोटीस लावून जाते. 7 वर्षापासून हेच चालू आहे.
10 वर्षापासून
ते घर मालक पण त्याच्या याच्यावर घेत नाही मनावर आणि प्रशासन पण घेत नाही. आता इथं 3 दिवसापासून सगळे उपाशी आहेत. शेजारी पाजारी किती दिवस बघणार आहेत? हा, काय त्यांना काय आहे की नाही कळकळ माणसाची? इथं बसून आहे तर रात्रंदिवस त्यांनी इथंच थांबायले. तर आता प्रशासन काय करतंय ते बघा. आता त्यांच्यावर आता अवलंबून आहे.
10 वर्ष झालं प्रशासन झोपेत आहे.
झोपीत आहे काय? 10 वर्ष झालं प्रशासन. तर काय केलं असतं आम्ही? रविवारी योगायोगानं वाडा पडला असता तर एक लेकरू आमच्या हाती लागलं नसतं. काय केलं असतं प्रशासनानं?